हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना 2 दिवस तर काय माझं व्हिडिओ नाहीतच, कारण की तुम्हाला सांगते आई तर आजार आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं असतं की योगिता व्हिडिओ टाक म्हणून, तू रोजच्या रोज जर व्हिडिओ टाकलं तर तेवढंच तुला काय मदत होईल आईच्या दवाखान्यासाठी. तर तुमचं बरोबर आहे भाऊ बहिणीनं, तसं तर मी व्हिडिओ टाकतच असते. पण काय होतं आता आईची तब्येत कशी आहे कशी नाही तब्येत तर तुम्हाला माहितीच आहे. आणि कसं ज्या टायमाला तिला सहन होत नाही त्या टायमाला तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. मग बरं भरपूर काय अशा गोष्टी तिला समजून सांगून आपल्याला शांत करावं लागतं. त्यामुळं आहे ना लक्ष कशावरती द्यायचं, मग पुरेपूर लक्ष जे आहे आपलं आईवर आहे. जसं मला वेळ भेटेल असं तर मी व्हिडिओ नक्कीच काढत असते, व्हिडिओ मी काढणार. कारण की कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ जर काढला तर त्याच्या माध्यमामधून आपल्याला 4 रुपये येणार आहेत. आणि तुम्हाला सांगते ही चार जोगी जी वाईट वाईट बोलणार आहेत ना, ही तर कधी सुधारणारच नाही त्याच, आणि सुधारणार बी नाही. ते बोलायचं ते बोलणारच नाही. ते स्वतः इतक्या शाण्या समजतात ना स्वतःला, बापरे, जणू काही इतकं शिक्षण पूर्ण ग्रॅज्युएशन हे पूर्ण करून हे नाहीत वे मोदीजीच्या साईडला जाऊन बसणाऱ्या दिसतात त्या, इतक्या हुशार आहेत त्या टॅलेंट. तर असू द्या, टॅलेंट काय आपल्याला म्हणा येत नाही, आपल्याला शिक्षण झालं नाही. तर असू द्या, माझा आता ही जी माझा व्हिडिओ आहे ना, मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून मला माझ्या बहिणीविषयी काय मुद्दा मांडायचा आहे तर ते मी मांडणार. तर विषय काय झाला, तुम्ही माझ्या बहिणीच्या आयडीवरती व्हिडिओ जी माझं पहिल्यापासूनची व्हिडिओ बघणारी आहे ती भाऊ बहिणी, त्यांनी नक्कीच व्हिडिओ बघितलेला असेल तिचा पण. आता मी पण तिचा व्हिडिओच बघितला. व्हिडिओ सहसा काय होतं माहिती आहे का, आईपाशी ही असल्यामुळं जरा दुर्लक्ष मोबाईलवरनं माझं पण होतं. मी काय जास्त मोबाईलवरती मग लक्ष नसतं किंवा मी व्हिडिओ पण बघत नाही शक्यतो. काय होतं, मी व्हिडिओ बघत नाही. मला पिंकी म्हणली की म्हणजे पिंकीनं मला सांगितलं की अहो योगिता ताई, म्हणजे कारण की काय झालं, आमच्याकडे हो का पाणी सुटतंय 4 दिवसातनं एकदा. आणि आता आईला आपल्याला पाणी हे भरायचं होतं मला आंघोळीसाठी. राजून आणलं धुना भांड्याला, ह्याला त्यानं आणलं दुसरं कोणतं पाणी. आता मी चुलतीच्या इथनं एक टाकी आहे पाण्याची, मग तिथनं आईला मी पाणी हे भरत होती. आणि चुलतीपाशी तुम्हाला सांगते थोड्या वेळ बसली चुलत भावापाशी चुलतीपाशी नीट चाललं होतं आपल्या दवाखान्याचा आईचा ह्याचा विषय. चुलती पण इथे घडी घडी इथं आमच्यापाशी बसती, आईला पण चार गोष्टी चांगल्या समजून सांगते, आधार देते. तसंच मग आपलं जी काय विषय आहे तर ती चालतेतच दवाखान्यातलं, ही कसं म्हणजे काय झालं काय नाही झालं कसं घडलं हे असं बसल्यानंतर काय विषय होतच राहतात. तसंच मी माझ्या चुलतीपाशी बसली होती आणि तुम्हाला सांगते मग माझ्याकडं पिंकी आली. पिंकीनं मला काय गोष्टी सांगितल्या, सांगितल्यानंतर ना मी व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर ना मला पण काय गोष्टी ती योग्य नाही त्या वाटल्या. त्यामुळे म्हणलं की चला आपलं जे मत आहे ना हे पण आपण व्यक्त करावं तुमच्याबरोबर. आता राहिला विषय माझ्या बहिणीचा आणि माझा तर तुम्हाला माहितीच आहे बघा, ती मला बोलत नाही किंवा मी तिला बोलत नाही, खरी परिस्थिती मी तुम्हाला सांगते. <coughs> पण अशी जर वाईट वेळ जर आली, हीच वेळ जर माझ्यावर आली ना तर माझी बहीण माझ्या पाठीमागं उभं राहणार. किंवा आता वाईट वेळ तिच्यावर आली तर तुम्हाला सांगते, मी पण माझ्या मनातलं जी चार शब्द आहेत ते तुमच्या संग शेअर करणार किंवा मी तुम्हाला बोलणार. आता तिच्या सासू सासऱ्याचं, सासू तर तिच्या खाट्यावरच बसत इवळत इवळत होती, तीच मी ऐकलं. पण तिच्या सासराचं, दिराचं, जावाचं पुरेपूर असं भरपूर असं भांडणं झाली. तर आता कशामुळं भांडणं झाली आणि कशामुळं भांडणं नाही ती झाली ही विषय त्यांची त्यांना माहिती बरं का, आपल्याला काय माहिती नाही हो विषय. पण तरी पण जेवढ्या व्हिडिओमधून मी बघितलं ना ह्याच्यावर मी माझं मुद्दा मांडणार आहे. आता ही विषय जी तुमच्या समोर जे आला, हिला हाणामारी ही करायचा, हे पुरेपूर पहिल्यापासून जसं तिचं लग्न झालं आणि जशी तुम्हाला सांगते लग्न झाल्यापासून एक 2-3 महिने ती एकत्र तिला समजून घेतलं. त्यानंतर काय तिला समजून नाही घेतलेलं, तिला घर राहायला नव्हतं. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, तिला घर नव्हतं राहायला, त्यांनी घर पण राहायला नव्हतं दिलं. ती दोन खोल्या जी बांधलेली आहे त्या, म्हणजे ती सासू सासरे जे राहतात ना तेवढं तिला घर होतं. 2-4 महिना ती त्या घरात राहिली. त्यानंतर ना तिच्या सासू सासऱ्याने तिला बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर ना तुम्हाला सांगते, जी कोंबड्याचं खुरवडं होतं, खुरडं तिच्या सासूचं होतं, म्हणजे कोंबड्या जी पाळायची तिची सासू ही, ती खुरडं होतं, लय बारकं असं खुरवडं होतं. ती अक्षरशः आहे ना पिलू, आता तुम्हाला सांगते पिलूमध्ये ना अपूर्वामध्ये सहसा जास्त काय एवढा अंतर नाही वाटतं त्या दोघीत, काय 2-2.5 वर्षाचं असेल. त्यानंतर ना तुम्हाला सांगते अपूर्वा तिच्या पोटामध्ये होती. मग तिला आहे ना असं उठून असं म्हणजे त्या घरात जाताना आहे ना असं बसून जावं लागायचं त्या कुरवड्यामध्ये किंवा असं वाकून. मग तिला वाकायला काही येत नव्हतं पोटामुळं, मग ती अशी बसून जात होती त्या घरात. तर अशा परिस्थितीत तुम्हाला सांगते तिनं दिवस काढले तर बरं का तिथं सासर म्हणजे तिच्या जे सासरे. आता आणि ती मुद्दा जी ती बोलत असते, कुणाच्या घरी दारी जात नाही, कुणाला बोलत नाही, ह्याची कारण हीच आहे ती बरं का. आणि त्या बाबतीत मला बी काय म्हणायचं नाही, कारण ज्या व्यक्तीला जे त्रास होतो, आता माझ्यापासून बी तुम्हाला सांगते तिला जर काही त्रास होत असेल तर, आणि तिच्यापासून मला जर काही त्रास होत असेल तर आम्ही दोघी एकमेकीला सहसा जास्त काय बोलत नाही. बोललं म्हणजे बोलतो, नाही म्हणजे नाही बी बोलत. ही माझं पण मी मुद्दा मी तुम्हाला सांगते. तर मग असं तिनं दिवस काढले होते कुरोड्यामध्ये. आणि तिचा नवरा ती म्हणजे कष्ट करून आजपर्यंत एवढी झुंजत तिथपर्यंत आलेली आहे. ती काय ती असं सहजासहजी किंवा फुकट गोष्टी भेटलेल्या नाही त्या. त्यासाठी भरपूर तिला वेदना बी सहन कराव्या लागल्या, त्यासाठी तिला भरपूर असं कष्ट पण करावं लागलेलं आहे. कसं ते कष्ट केलं. परत तुम्हाला सांगते ते कुरोड्यामध्ये गेल्यानंतर ना ती तिच्या नंदाच्या इकडे गेली. बेलवंडी म्हणून गाव आहे, त्या बेलवंडीला ती गेली. तर त्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं, मी पुण्याला कामाला होते. मी पुण्यावरनं आईबापाने मला घरी आणलं. म्हणजे कसं म्हणतात ना, त्यावेळेस मी लहान होती आणि लहानापासून म्हणजे शानी झाली, मोठी झाली असं म्हणून माझ्या आईबापाने काय मला तिथं ठेवलं नाही पुण्याला. त्यांनी मला घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर ना पिया लहान होती आणि पिया लहान असल्यानंतर तुम्हाला सांगते आम्ही ती बेलवडीला गेली, ती मला घेऊन गेली होती, तर तिथं बेलवडीला होती. मग कसं माहिती का, कष्ट करणाराला देव आहे का नाही फळ देतो, नक्की देतो. तिचा नवरा कष्ट करत होता, ती लहान लेकरू असल्यामुळे काय कुठं जाऊ शकत नव्हती. ती कांद्याच्या लागवडी ही ती करायला जायची. तिथं सुद्धा तिला चांगला संसार तिचा मांडलेला होता बरं का. भाड्याने राहत होती एका घरात. पण त्या आजीचं काय झाल्यानंतर ना मग ती नंदच्यात राहायला लागली. नंदापाशी राहिली म्हणजे काय ती काय तिच्या घरात राहत नव्हती, तिथंच आपली वायली करून खायची, चुलीवर हे करून खायची. तिथं बी तिथं चांगलं झालं. तिथं बी काहीतरी भांडणं तंडणं करून तिला तिथनं लावून दिलं. मग ती तिथनं आली. आल्यानंतर ना तुम्हाला सांगते ती बारामतीला राहिली. बारामतीला सुद्धा त्यांना यश आलं. तिचा नवरा इथं मार्केट, बारामतीच्या मार्केटमध्ये कांदा बटाट्याच्या मार्केटमध्ये तुम्हाला सांगते कामाला लागलं. तिथं पण तुम्हाला सांगते त्यांनी भरपूर असं कष्ट केलं, चांगलं घरदार हे बांधलं. तिथं बी काय लोकांना बघावलं नाही. अशीच आज कशी चौतुळून पडली होती तशी तिथं बी लोक काय चौतुळून पडली. त्यामुळं ती तिथनं पण ही गेली आणि तिथनं गेल्यानंतर ती डायरेक्ट तिच्या घरी गेली. तिथं आता ती राहते ना पिसुरे खांडगावात. काय झालं बाब्याला?
काय नाही.
जिथं पिसुऱ्या खांडमध्ये आता ती राहते ना तिथं तुम्हाला सांगते ती राहायला गेली. राहायला गेल्यानंतर ना तिचा जी जुना बंगला आहे, ए मायरे गप, तिचा जी जुना बंगला आहे ना, ही जुना बंगला बी तुम्ही बघितलेला आहे. लेकर आवती भोवती आहे, तिला कालवा चाललाय ह्यांचा. तर तुम्हाला सांगते मग ती पिसुऱ्या खाट गावात गेली. तिथं मग तुम्हाला सांगते तिचा नवरा ऊस तोड करायला जात होता कामाला, बिचारा ऊस तोडायला जायचं. तिथं त्यांनी काय उचल पाणी उचलली असेल, ही मशनीचं काम करायची. त्यानंतर तुम्हाला सांगते ते जुना बंगला म्हणते ना, ते त्यांनी घर बांधलं ती. मग त्यात बऱ्याच वर्ष काढले, तिनं बऱ्याच वर्ष काढल्या, हे तुम्ही बघितलेलंच आहे सोशल मीडियाच्या माध्यमामधून. मग अशीच तुम्हाला सांगते ती मशीनचं काम करायची वारंवार, ह्या सासरच्या माणसांचा तिला त्रास. मग ही त्रासापासून आणि त्यात वडील तुम्हाला सांगते सोशल मीडियाचा त्रास, परत सोशल मीडियाच म्हणते तिच्या सासरच्या माणसांचा त्रास, परत तुम्हाला सांगते मशीनचं काम करायची. त्यात माझं वडील पण वारलं होतं आणि वडील वारल्यानंतर तुम्हाला सांगते तिला मानसिक तणाव, तिच्या म्हणजे ती विचार करू करू तिला मानसिक तणाव झालता. मानसिक तणावची ती शिकार पण झाली होती. माझं वडील वारलं म्हणून सारखं तिची विचार करू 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 आहे का ना ती मेंटल टॉर्चर झाली होती. मग आता ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं? मग तिच्या नवऱ्यापाशी मोबाईल होता सॅमसंगचा स्क्रीन टच. तसं ती मग तुम्हाला सांगते ती मोबाईल वापरता वापरता ती टिकटॉक ॲप वापरायला लागली. टिकटॉक ॲप वापरता वापरता तुम्हाला सांगते ती आपलं शॉर्ट व्हिडिओ बनवायची आणि व्हिडिओ बनवता बनवता त्यावेळेस तिचं माझं रिलेशन चांगलं होतं, माझ्या बहिणीचं आणि माझं. आता तुम्हाला सांगते जास्तीत जास्त तिचं माझं वादविवाद होत राहते, तर कशावर वरनं पण होत राहते, तर त्याला काही हेच नाही, कारणच नाही, ते कशावरनं पण वादविवाद होत राहतो आमच्या दोघीचा. मग सहसा ती मला बोलत नाही, मी तिला बोलत नाही. जास्त वाद वाढण्याच्या ऐवजी आपल्या ते एकमेकाला नाही बोलायला कधी पण चांगलं.
तर मग विषय काय झाला, मग ती टिकटॉकचं ॲप वापरायला लागली. ती मला पण म्हणायची तू व्हिडिओ बनव म्हणून, पण मला लय हे वाटायचं, मी काही व्हिडिओ एवढे बनवत नव्हती. पण परत मी पण व्हिडिओ बनवायला लागले टिकटॉकवर. मग ते टिकटॉकवर व्हिडिओ बनवायला लागली, गाण्याचे ह्याचे व्हिडिओ बनवायला लागले. आणि गाण्याचे व्हिडिओ बनवता बनवता तुम्हाला सांगते तिनं स्वतःचा डायलॉग म्हणजे स्वतः ती तिची जी भाषा आहे, तिचं जे बोलणं आहे, या बोलण्यामध्ये तिनं एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर ना ती सोशल मीडियावरती व्हायरल झाली. व्हायरल झाल्यानंतर ना तिला बऱ्यापैकी लोक ओळखायला लागली. ओळखायला लागल्यानंतर ना मग तिला बरेच कमेंटद्वारा पण लोक काय बोलायला लागले, त्यामुळे ती अशी टेन्शन फ्री राहायला लागली. आणि जसं ती तिचं सोशल मीडियाचं काम होतं, ह्या काम ती तिचं करत राहिली. काम करत राहिल्यानंतर ना बरंच तिला असं प्रोत्साहन पण तिथं भेटलं टिकटॉकवरती, बरेच लोक तिला ओळखायला लागली. आणि टिकटॉक बंद होऊन म्हणजे साधारणपणे एक 5-6 महिना किंवा वर्ष गेला असेल ती यूट्यूबवर पैसे भेटतात किंवा व्हिडिओ बनवल्यानंतर ना किंवा असं काय आपल्याला पगार भेटतो ही नव्हतं, तिला माहीत नव्हतं मला माहीत नव्हतं. पण तिला जी तिचं जी डायलॉग तयार करून जी तिच्यावर जी गाणी बनवली होती डीजेला, ह्याला डीजेला तिच्यावरती गाणी बनल्या गेली. परत तुम्हाला सांगते काही लोकांनी तिला चांगलं सल्ला दिलं की पूनमताई तुमच्या नावावरती किंवा तुमच्या आवाजावरती काही लोक पैसे कमावतात, मग तुम्ही स्वतः काय यूट्यूब चॅनल चालवत नाही, असं काही लोकांनी जी भेटणारे होते ते त्यांना तिला चांगला सल्ला दिला. मग सल्ला दिल्यानंतर ती व्हिडिओ बनवायला लागली आणि व्हिडिओ बनवता बनवता तुम्हाला सांगते तिची परिस्थिती म्हणतात ना गरीब माणसाची परिस्थिती सुधरत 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 जाते. मग हो का कसं रानातलं कष्ट केलं किंवा सोशल मीडियावरती कष्ट केलं, व्हिडिओ टाकलं तर 4 रुपये येतात आपल्याला, व्हिडिओ नाही टाकला तर एकही रुपये आपल्याला यूट्यूब देत नाही, कारण की आपल्या कामाचं आपल्याला यूट्यूब पैसे देतं. आणि आपल्या काम करता करता जी आपली चांगली भाऊ बहीण आहेत ना, ही पुरेपूर साथ पण देते, ते आपल्याला सपोर्ट पण करतात, ते त्यांच्या सपोर्टामुळे पण आपण इथपर्यंत येऊन पुसतो. तशी तिची काय परिस्थिती झाली. मग तुम्हाला सांगते जुन्या बंगल्यातून ती नव्या बंगल्यात आली आणि परिस्थिती सुधारता सुधारता तिनं भरपूर अशी तिची परिस्थिती सुधारली. याने करून तुम्हाला सांगते जी लहानपणी आमचा हाल झालेला आहे तर किंवा लग्न होऊन जी तिचा हाल झालेला आहे तर ही हाल तिच्या मुलींचं नाही तर व्हावं तर म्हणून तिनं तिच्या मुलींसाठी जेवढी सुख सुविधा आहे एवढी तिनं करून ठेवली, जागच्या जागेवर सगळं करून ठेवलं. नाही तर तिच्या गावामध्ये अशी परिस्थिती होती, एका ताब्यामध्ये तुम्हाला सांगते पाळाभर भांडे घासावे लागायचे, कुठल्याही गोष्टीची सोय नव्हती, नव्हती लाईट, नव्हतं पाणी. पाणी जर प्यायला आणायचं म्हणलं तर नाही नाही म्हणलं तर चांगलं अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर हापसा आहे, त्या हापशावरती जावं लागायचं. मग ती तिनं त्रास काढलेला आहे, मग तो त्रास तिच्या मुलींना नाही व्हावं म्हणून तिनं पूर्णपणे अशा सुखसुविधा तिनं तिथं उपलब्ध केल्या. आता काय लोकांना बघवत नाही ते काय काय गोष्टी खरंच बघवत नाही ते. आता मी हो का मी सुद्धा तुम्हाला सांगते, मी असं राहिलेलं बघवत नाही, मी चांगलं राहिलेलं बघवत नाही. तसंच काय लोकांचं जे आजूबाजूचे असतात ती जी आपल्या घरातली लोकं असतात ती ज्यावेळेस आपली परिस्थिती बदलते त्यावेळेस त्या लोकांना बघवत नाही.
तसंच तिच्यावर बी काय गोष्टी घडत्या त्या. आणि ह्या गोष्टी परिस्थिती बदलली म्हणून नाही, तिची परिस्थिती नव्हती तरी पण तिच्यावर ह्याच गोष्टी घडत होत्या. तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींनो, आता जी तुम्हाला सांगते तिच्या दिराने तिच्यावरती हात उचलला भरपूर, असं तुम्हाला सांगते दिरानं पण हात उचलला, त्या सासऱ्यानं पण हात उचलला. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते सासरा तिचा पडला होता खुबा खुबा करून, पार ते ऑपरेशन झाल्याशिवाय तर चालू शकत नव्हतं, एका जागावर पडलेलं होतं. त्यामुळं ह्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून किंवा तिच्याकडे 4 रुपये होतं म्हणून ती तिच्या सासऱ्याला तिचा नवरा दवाखान्यात घेऊन गेलं, ऑपरेशन करून आणलं, स्वतःच्या पायावरती उभा केलं. मग ते म्हणतात का नाही, माणसानी विसरावं नाही पण माणूस विसरतं. आणि आज तुम्हाला सांगते पुरेपूर त्यांनी सगळ्यांनी हल्ला केला तिच्यावरती, हानमार केली, तिला मारली. ही कितपत योग्य आहे हे मला योग्य नाही वाटलं म्हणून मी माझी मतं मांडते बरं का. खरं तुम्हाला सांगते, एका लेडीजवर हात उचलणं एखाद्याचं बघवत नाही किंवा एखाद्याला आपल्याला पटत नाही ना, त्यापासून हात लांब राहायचं. पण त्याला हानमार करणं, त्याला वारंवार मानसिक टॉर्चर करणं. आता महागंती पण काय झालं, ज्यावेळेस आईला आम्ही दवाखान्यात घेऊन होतो का नाही त्यावेळेस पण काय त्या चिचवरनं भांडणं झाले, त्यावेळेस पण तिच्यावरती ही सगळेच लुटून तिला मारायला आले. आता ती पण तुम्हाला सांगते आजारी असते, तिची मान ही दुखत असती आणि तिचा नवरा कामा म्हणजे ती दाजी आहे तर ती कामाला जाते, तर पुरी शाळेत जाते त्या, आणि त्याच्यावर ही अशी तुटून पडली, हिला जर कमी जास्त जर झालं काय तिची लेकरं बाळं ही सांभाळणार आहेत का लोक? हां, आणि आज वारंवार माझ्या बापाचं नाव घेऊ घेऊ ती बाबा शिवाय देतो, काय ह्याला संबंध, काय ह्याला अधिकार दिलेला आहे? गेल्या वेळेस पण तिला ज्यावेळेस तिचं जुनं घर होतं ना त्यावेळेस पण तिला अशीच तिला धरून मारली होती. तिचा नवरा किराणा मालाच्या दुकानात कामाला जात होता, असं धरून तिला असं मारली होती. त्यावेळेस राजून मीच गेलो होतो ते भांडणं पेटवायला. मग प्रत्येक वेळेला आता कसं आहे माहितीये का, आता ती तर थोडं उत्तर देते म्हणून ती असं चुकीचं वाटते, पण जवळ सहन करण्याची ताकद असते, जवळ सहन करू शकतो माणूस तवर सहन करू शकतो माणूस. आणि ज्या टायमाला त्याचा अंत संपतो ना त्यावेळेस ते माणूस बोलायला लागतो, त्या टायमाला ते चुकीचा ठरतो आणि चुकीचा वाटतो माणसाला, माहितीये का? आता ती पण आजारी असते, तिचं बी दवाखाना चालू आहे, तर तिच्या बी थेरप्या चालू आहे, त्या तिची बी शरीर चेकअप सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. प्रत्येक माणूस आपल्या शरीरासाठी झुंजच आहे, प्रत्येक माणूस तुम्हाला सांगते दुखण्यातून बाहेर निघण्याचा पुरेपूर प्रयत्न करत राहतं. आणि वारंवार असं मानसिक प्रेशर, मानसिक तणाव ही जर असेल ना तर माणूस अजून त्याचं खच्चीकरण होत जातं. आणि आता कुठं तुम्हाला सांगते सुखाचा दिवस आलेला आहे तर शरीर साथ देत नाही पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट ह्या लोकांचा त्रास. आणि तिच्याबरोबर अशा तिच्या तीन पुरी आहेत ना, तुम्हाला सांगते तीन पुरी, त्या तीन पुरींबरोबर आहे का ह्या लोकांचा असाच व्यवहार असतो.
तिची आजी ना आजोबा आहेत ना, जरी काय आता तुम्हाला सांगते, आपण जर अर्धा डझन केळं आणली तर थोरल्या लेकाचे दोन हायती, धाकट्या लेकाचे तीन हायती. तर आता अर्धा डझन जरी केळं आणले ना तरी प्रत्येक लेकराला आजी होणारे नाही ना एक एक तरी केळं देती आणि एक आपल्याला ठेवती, माहितीये का? मग तशी करत नाही तिची सासू. तिची सासू त्या दोन नातवांना देती आणि ह्या पुरीला काही देत नाही. त्या पुरीला, त्या पुरी जर तिथं असत्याला तर काय म्हणणार माहितीये का? अशी झाकू झाकू ठेवते, धडप्यानं झाकू झाकू ठेवती आणि काय म्हणते माहितीये का? थांब दादा परत देऊ आपण, दादा थांब, दादा थांब परत देते तुला, दादा दादा असं करते. आणि अरे लेकमाती आहे ते, लेकमाती आज नाही उद्या तुम्हाला सांगते लोकांच्या घरी जाणार आहे त्या. हा, आणि जशी पोरं करत नाही ते, जेवढे पोरांना माया येत नाही तेवढे तुम्हाला सांगते लेकमातीला माया येते. आणि ज्या टायमाला ह्या म्हातारीला काहीतरी भाजलं होतं काय होतं त्या टायमाला ती अपूर्वा स्वयंपाक करून देत होती ह्यांना. हा, मग असं अत्याचारपणा नाही करावा खरं मला सांगतो मी तुम्हाला बोलते भावा बहिणींनो. आणि आज जे झालं ना ही हो का तिचं वैयक्तिक त्या माझ्या बहिणीचं माझं झालं ना वैयक्तिक तिचं माझं होत राहतं, पण आज जे तिच्यावर अत्याचारपणा झालेला आहे ना ही मी त्याच्यावरती बोलणार. मग आता ह्या तुम्हाला सांगते, मला कोणी चुकीचं समजू किंवा मला बरोबर समजू, ती जे त्याचा प्रश्न आला. पण आज मला काही गोष्टी पटल्या नाही त्या. अरे कुशाल गडी तुम्हाला सांगते, गडी माणूस येतोय आणि बायला तुम्हाला सांगते कुशाल तिच्या केसाला धरून तिला खाली वाकून मारतोय, म्हणजे ह्याला थोडं लाज वाटली पाहिजे होती ह्याच्या जीवाला. आणि त्याच आता तुम्हाला सांगते माझ्या बहिणीचा सुद्धा नवरा भांडत होता, मग माझ्या बहिणीच्या नवऱ्यानं जाऊन त्याची बायको धरली का? नाही धरली ना, का मारली तिला? नाही मारली. मग ही डायरेक्टली येऊन एका लेडीजला मारतोय. तरी मी तुम्हाला सांगते दाजीला, आता आपण काय सहसा जास्त फोनही करत नाही, तर तरी पण मी तुम्हाला सांगते फोन केला होता की म्हणलं काय झालंय काय नाही झालं, तर म्हणलं की अरे असं असं झालंय म्हणलं, तर म्हणलं जाऊ द्या डायरेक्टली आपलं काय एखादी एनसी नोंदवून टाकायची, कंप्लेंट बिम्प्लेंट करायची पोलीस स्टेशनला जाऊन. म्हणलं कंप्लेंट करा, ही वारंवार तुम्ही कामाला जाता हिच्यावर ही अशाच गोष्टी घडणार, जर उद्या हिला जर काही कमी जास्त झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कुणीच घेऊ शकत नाही ना. तिची हातातोंडाला आल्या ती लेकरं बाळ, ती लेकरं बाळ ह्यांना उघडी करायच्या कारण कशामुळं तर भांडणं तुम्हाला सांगते त्या झाडांसाठी, त्या चिचसाठी, जागेसाठी. इतक्या दिवस काय मरून पडला होता तेव्हा ह्याला आता जागा दिसायला लागलेली आहे. हा, 12 महिने 18 काळ ह्याला घरकुल आलेलं, किती ते झालं हिच्या घरकुल, म्हणजे ह्या दोघांना बी घरकुलच आलेले आहे, ती तिला बी घरकुल आले आणि ह्याला बी घरकुलच आलेलं आहे. मग तिच्यात हिंमत होती, तिच्यात ताकद होती, तिनं काम कष्ट करून सोशल मीडियाच्या का माध्यमामध्ये होती, तिनं कष्ट करून तिनं बंगला उभा केला. ह्याच्यानं दोन खोल्या बांधणं झालं का? हा, ह्याच्यानं दोन खोल्या सुद्धा बांधणं नाही झालं ह्या माणसांना. आता तिचा दीर एवढा बायांवर एवढा तालीबारपणा करतोय ना, ह्याला दोन खोल्या बांधणं नाही झालं. मग ते बाई एक असून तर मला सांगते तिनं बंगला उभा केला कसं का व्हायना तिच्या लेकीच्या सुखसुविधासाठी. मग ह्याला दोन खोल्या बांधणं नाही झालं आणि बायांवर काय जळतोय, बायांवर येऊन मारतोय, ह्याला पटतंय का? हा, असं जीवन तुम्हाला सांगते, लोकांच्या घरात जाऊन राहतोय तो. तिथले कुठलं तिथं असं धनगर समाज आहे, त्या धनगर समाजाचं तुम्हाला सांगते तिथं घर आहे, त्या घरामध्ये जाऊन ह्यो माणूस राहतोय. या मग ह्याच्या त्याला तुम्हाला सांगते, ह्याला स्वतःच्याने घर बांधणं झालं नाही. आणि बाबा आपल्या बारक्या भावानं कसं का व्हायना घरदार बांधलेलं आहे आपलं, नाही तर निदान त्याच्या लेक माती आहे ते. अरे एका गुढीनं राहिलं चांगलं राहिलं तर तुम्हाला सांगते तिच्या लेक माती ती नांदायला गेल्यानंतर ना ह्यांच्या म्हातारपणात दरभर कुणाची आहे, कोण आहे काय? आम्ही इकडची माणसं राहायला जायचे तुम्ही तिथं, हा कुणाची दरबार आहे मला सांगा बरं भावा बहिणी. ह्या तीन चिमण्या पग चिमण्या जर उडून गेल्या नांदायला, ही दोघं म्हातारी झाली, कसं असतं माहिती आहे का? असं 100 वर्ष आयुष्य काय कुणाला 100 वर्ष म्हणतात की 100 वर्ष आयुष्य दिलेलं आहे, पण 100 वर्ष माणूस जगतो का? जगत नाही 100 वर्ष, माहितीये का? मग आता काय ही घरदार उचलून घेऊन जायची, मग ही दरबार कुणाची आहे? आणि इथून त्या चिचासाठीच भांडतोय, तुझी जागा आहे का ना माझी जागा आहे का? अरे इतक्या दिवस काय झोपला होता काय? आता ह्या जग दुनिया सोशल मीडिया सुद्धा बघितले की भावा बहिणीनं ही तिची चिचा खाली तिची चूल होती, चिचा खाली बसून तिचं जेवणाचं इडे व्हायचं, त्या चिचा खाली तिची खाट होती, त्या चिचं बसून तुम्हाला सांगते तिचं घर होतं. त्या टायमाला काय ह्यो झोपला होता तेव्हा आता जागा झाला नाही, इशारा उभा राहिला ह्यो. ह्यांना रान सुद्धा काय तुम्हाला मी खोटं सांगता, ह्यांना 2 एकर रान आहे, पण ह्या रानात सुद्धा तुम्हाला सांगते माझी बहीण आणि माझा मेहुणा हिस्सा दाखवत नाही. ह्यांची हीच करते ती, ह्यांची हीच खाते ती, ह्यांची हीच पिते ती. म्हणजे ह्यांच्या त्या माता मातेच्या रानावर पण ह्यांचा हक्क नाही. परत तुम्हाला सांगते घर तर आपल्या ती जागा तर काय कुणाच्या बापाची नाही बरं का, ती कुठं सरकारची का काहीच आहे, ती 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 जपला राहिल्या ती बी ह्यांना भगवाना झालं या. हा असा विषय ह्यांनी चालवलेला आहे. तर आज तर तुम्हाला सांगते महागंती पण त्यांनी अशीच हद्द पार केलेली आहे. एकटीला बघायची ना हानमार करायची तिच्याबरोबर, हानमार करू करू तर तुम्हाला सांगते तिला बाद करून ठेवलेली आहे पूर्ण. आणि आता सुद्धा तुम्हाला सांगते ती मानसिक तणावाखाली आणि रोजच्या रोज मानसिक तणाव बघितलं की शिव्या गाळे करायच्या. आणि आज तर तुम्हाला सांगते दूर दूर पाडली तिला, तिच्या जर डोक्याला मारबीर लागला कमी जास्त व्हायला लागलं तर हो करणार आहे का दवाखाना? दवाखान्याला किती रुपये लागतात किती नाही, कारण की एकच बघता बघता आम्हाला नको नको झालं, एकातनंच कसं बाहेर पडायचं कसं नाही बाहेर पडायचं हे आम्हाला काय कळना झालंय ह्याच्यातून. आमच्या डोक्याला आमची टेन्शन. आता आमच्या माय माऊली आता तुम्हाला सांगते आई हे चांगलं असतं तर बरं तुम्हाला सांगते बोलू नाही तर नाही बोलू, पण तिथे गेलो असतो आम्ही भाऊ बहीण माहिती आहे. पण हाय असं तर आता सोडून जाता येत नाही आपल्याला, येईल का जातं सांगा की तुम्ही मला. बरं ते झालं भांडणं कुणाची? दिराची, म्हणजे भावा भावाची. आणि त्या चान्स ती म्हातारा सुद्धा घेतोय, म्हाताराला सुद्धा तिला चापट मारली. मग आता काय लोकांचं म्हणणं आहे की म्हाताऱ्यानंच मारल्यावर कंप्लेंट. अरे कशाची कंप्लेंट तुम्हाला सांगते, माझ्या जर एखादा माणूस हल्ला करत असेल किंवा मला मारत असेल तर मी काय सोडवायचं माझी मला प्रयत्न करणार नाही का? करणारच ना मी. का म्हणणार आहे या बाबा मला मार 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 असं म्हणणार आहे का? होऊ शकत नाही ना ह्या गोष्टी. लय अवघड आहे बाय खरंच, माणूस आहे ना इतकं आती करायला लागलाय ना खरंच.